नमस्कार मित्रांनो, आज संध्याकाळी 5:30 वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. जी चर्चा रंगलेली आहे ती उद्धव ठाकरेंबद्दल की ते या शपथविधी सोहळ्याला येणार की नाही. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण आहे. ज्या अपमानास्पद पद्धतीने देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्यात आलं होतं ते बघता त्यांनी खरं तर उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधी सोहळ्यावर बहिष्कार घातला असता तर कोणी त्यांना काही बोललं नसतं. पण शेवटी मान माणसाचा नसला तरी पदाचा असतो आणि तो ठेवायचा आहे देवेंद्र फडणवीसांना कळत असल्यामुळे ते उद्धव ठाकरेंच्या शपथविधीला उपस्थित राहिले होते. पुढे महाराष्ट्राचा विरोधी पक्षनेता म्हणूनही त्यांनी काम केलं होतं आणि विरोधी पक्षनेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण त्यांनी महाराष्ट्रासमोर घालून दिलं होतं. उद्धव ठाकरेंच्या सरकारला सळो का पळो करून ठेवण्यात आणि नंतर हे सरकार पाडण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची होती. जरी सरकार पाडण्याचं काम दिल्लीतनं त्याला मूर्त स्वरूप, फिनिशिंग टच दिल्लीतनं देण्यात आला असला तरी, आणि त्यामुळे विरोधी पक्ष नेता म्हणून कसं काम करावं याचा आदर्श वस्तुपाठ देवेंद्र फडणवीसांनी घालून दिलेला आहे. आता त्यांच्यापासनं उबाठा सेना काही शिकणार का हा खरा प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल काय त्याच त्याच संपलेल्या विषयावर व्हिडिओ करता, पण लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं स्थान महत्त्वाचं आहे. आता ही वेगळी गोष्ट आहे की उबाठा सेनेला विरोधी पक्ष पद मिळावं एवढ्याही जागा शिल्लक नाहीत, पण विषय पदाचा नसतो, कर्तृत्वाचा असतो. विरोधी पक्षनेता नसलात तरी विरोधी पक्ष म्हणून सरकारला सळो का पळो करण्याचं काम तुम्ही करू शकता. पण अर्थात त्याच्यासाठी त्या विषयांचं सगळं आकलन पाहिजे. आकलन असेल तर विषयांचा पाठपुरावा करण्यासाठी मेहनत घ्यायची तयारी पाहिजे आणि मेहनत जरी घेतली तरी त्याच्यानंतर दैवाची साथ देखील असणं आवश्यक आहे. लोक म्हणतात आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, कारण अशा प्रकारे काम करायची कधी सवयच नाही. उद्धव ठाकरेंकडनं तर अपेक्षा नाही आहे, कारण त्यांचं विधान परिषदेचं कार्यकाळ संपेल, पुन्हा तो नवीन सुरू होईल की नाही माहिती नाही, त्यांना स्वतःला विधान परिषदेत जायची इच्छा आहे का नाही माहिती नाही. पण आदित्य ठाकरे एका अर्थाने या सरकारमध्ये डी फॅक्टो विरोधी पक्षनेते असतील. आणि आतापर्यंत जर ती त्यांची कामगिरी बघितली की कुठलं तरी ट्विट करायचं, आणि पळून जायचं किंवा कुठला तरी विषय घ्यायचा आणि तो अर्ध्यावरच सोडायचा किंवा असंबद्ध विषय. असंबद्ध विषय म्हणजे काय, आता उबाठा सेनेला अचानक बांगलादेशमधल्या हिंदूंचं प्रेम आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या हिंदूंची कधी पर्वा केली नाही, फिकीर केली नाही. जर केली असती तर एवढी वाईट अवस्था झाली नसती. उद्धव ठाकरे परवा एका भाषणात म्हणाले होते की हिंदुत्वाचा मुद्दा म्हणजे शिवसेनेच्या, उबाठा सेनेच्या हिंदुत्वाचा मुद्दा लोकांपर्यंत घेऊन जाण्यात आमचे कार्यकर्ते कमी पडले. तुमचा जो हिंदुत्वाचा मुद्दा आहे तो तुम्हाला तरी कळला होता का? औरंगजेबाचं हिंदुत्व, औरंगजेब म्हणजे तो मुघल औरंगजेब नाही, औरंगजेब पोलीस शिपाई. हे असं म्हणजे या हिंदुत्वाचं काय, म्हणजे ज्याला एखादी काय म्हणतात ना, पचडी करतात म्हणतात कशाची, तसा काहीतरी कुठल्याही विषयाचा चावून चोथा कसा करायचा आणि तो चोथा चवी चवीने खायचा हे तुम्हाला शक्य असलं तरी लोकांना हे कळत नाही. आमचं हिंदुत्व ताईचं नाही आहे, आमचं हिंदुत्व, सॉरी, आमचं हिंदुत्व गाईचं नाही आहे, आमचं हिंदुत्व ताईचं आहे. इथे महिलांची सुरक्षा आणि गोवंशाची सुरक्षा याच्यामध्ये काय संबंध आहे? म्हणजे असं आहे का की तुमच्या ताफ्यात जे पोलीस होते त्यांचं काम फक्त तुमची सुरक्षा करणं आणि बाकीच्या पोलिसांना दोनपैकी एक करायचं की गायी वाचवा नाही तर महिला वाचवा? तुमच्या हिंदुत्वाने महिलांसाठी तरी काय केलं? म्हणजे असं म्हणतात की आमचं हिंदुत्व गाईचं नाही, आमचं ताईचं हिंदुत्व आहे. म्हणजे ताईचं हिंदुत्व म्हणजे काय? भाषणं करण्याचं? आमचं हिंदुत्व मंदिरात घंटा बडवणारं हिंदुत्व नाहीये, लोकांना रोजगार देणारं हिंदुत्व आहे. म्हणजे तुमच्या हिंदुत्वाने कोणाला रोजगार दिले? तुमच्या हिंदुत्वाने फक्त कोलेकोई केली. महाराष्ट्रातले रोजगार गोव्यात गुजरातमध्ये चाललेत, महाराष्ट्रातले रोजगार मध्य प्रदेशमध्ये चाललेत, महाराष्ट्रातले रोजगार कर्नाटकात चाललेत, गोव्यात चाललेत, तमिळनाडू चाललेत आणि अन्य ठिकाणी चाललेत. रोजगार देण्यासाठी वडापाव शिवाय तुमच्या डोक्यातनं कोणती सुपीक कल्पना, आणि ती वडापावची कल्पनाही तुमची नाही, ती तुमच्या पिताश्रींची होती. या सगळ्या गोष्टींची उजळणी आज अशासाठी करतोय की विरोधी पक्ष म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण करण्याची, विरोधी पक्ष म्हणून लोकांच्या मनात उतरून काम करण्याची ही चांगली संधी आहे. पण दुर्दैवाने उबाठा सेना काँग्रेसच्या पावलावर पाऊल टाकून पुढे जात आहे. हे मी अशासाठी म्हणत आहे की मी आज सकाळी मुद्दामून सामना बघितला आणि सामनामध्ये काय तर देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधीची जाहिरात, कारण जे मिळतं ते सोडायचं नाही. तिथे तिथे हिंदुत्वाची विचारधारा आणि काहीतरी जगातलं सर्वात जास्त चर्चेला जाणारं वर्तमानपत्र वगैरे नाही. सरकारकडनं जाहिरात मिळते, जाहिरातीचे पैसे मिळत आहेत, तर मग ती जाहिरात घ्यायची आवर्जून. बरं ठीक आहे, ती जाहिरात दूर ठेवूया. ज्या बातम्या आहेत, राहुल गांधींना योगींनी अडवलं, बांगलादेशमधल्या हिंदूंवर काय अत्याचार होत आहेत, ह्या म्हणजे सांगायचा मुद्दा हा की काँग्रेसची जी मानसिकता आहे गेल्या 10 वर्षात ती सातत्याने दिसली आणि अचानक यावर्षी जून महिन्यात त्याला धुमारे फुटले. काय मानसिकता होती काँग्रेसची की आपण काहीही केलं नाही, म्हणजे बेडकाने आ करून झोपून जायचं, एखादी माशी येऊन त्या बेडकाच्या तोंडात पडेलच. अशा प्रकारे आपण विरोधी पक्षात आहोत, आपण काहीही केलं नाही तरी सरकार काहीतरी चुका करेल आणि मग लोक आपल्याला निवडून येतील. या विचारसरणीत काँग्रेस गेली 11 वर्ष राहिलेलं आहे आणि काँग्रेसचं काहीही झालेलं नाहीये. काँग्रेसची अवस्था आज जी केविलवाणी अवस्था, एकाच घरातले 3-3 सदस्य संसदेत, पण ज्या ज्या राज्यात निवडणुका होत आहेत तिथे काँग्रेसचा पराभव होतोय. लोकसभेला 99 जागा अपक्ष वगैरे धरले तर 100 जागा काँग्रेसला मिळाल्या आणि मग अचानक वाटायला लागलं की बस आता 6 महिन्यात मोदी सरकार पाडणार आणि संसदेवर काँग्रेसचा झेंडा लावणार. पण असं होत नसतं. लोकांच्या मनात मोदी सरकारबद्दल ज्या गोष्टींसाठी राग होता, आक्षेप होता, तो राग त्यांनी बाहेर काढला, विषय संपला. मोदी सरकारबद्दल राग असला म्हणून तुम्हाला निवडून द्यावं असं तुम्ही काही केलेलं नाहीये. आणि त्यामुळे ज्या ज्या राज्यांमध्ये त्यानंतर निवडणुका झाल्या त्यात काँग्रेसची अवस्था वाईट झाली. ठीक आहे, महाराष्ट्र आणि हरियाणा तर सोडूनच द्या, तिथे तर पराभव झाला. पण अगदी जम्मू काश्मीर असेल, झारखंड असेल, जिथे काँग्रेसचा मित्र पक्षांसोबत विजय झालाय, पण हा विजय मित्र पक्षांचा झालाय, काँग्रेसचा नाही झालाय. महाराष्ट्रातही उबाठा सेनेला 20 जागा मिळाल्या आणि काँग्रेसच्या जागा अवघ्या 16वर आल्या. याचं कारण जी डिफॉल्ट मानसिकता आहे की आम्हाला कशाची गरजच नाही, जे आहे ते आपोआप सगळं चालू राहील, या मानसिकतेतनं बाहेर पडलात तर भविष्य उज्ज्वल आहे. आता थैथयाट करून माजी न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या नावाने खडे फोडून उपयोग आहे का काही? धरून चाला, आता निकाल लागला आणि शिवसेना नाव, पक्ष, चिन्ह सगळं तुम्हाला मिळालं, तरी तुमचे आमदार 20 ते 20च राहणार आहेत. असं नाही होणार आहे की एकनाथ शिंदेबरोबर जे 57 आमदार आहेत, उद्या सर्वोच्च न्यायालयाचा निकाल त्यांच्या विरोधात लागला तर ते 57 आमदार किंवा त्यातले 40 आमदार तुमच्याकडे येतील, असं अजिबात होणार नाहीये. आणि त्यामुळे आमदारांच्या संख्येशी काही देणं घेणं नाहीये, विरोधी पक्ष म्हणून प्रयत्न करणं आणि त्या बाबतीत तरी भाजपाकडनं नाही तर भारतीय जनसंघाकडनं शिकावं अशी माझी अपेक्षा आहे. 1950च्या दशकापासून भारतीय जनसंघ कार्यरत आहे. डिपॉझिट घालवून उमेदवार द्यायचे आणि निवडणुका लढवायच्या हे त्याचं सूत्र राहिलेलं आहे. पण त्या सूत्राला नंतर 1977 साली पहिल्यांदा यश मिळालं. भारतीय जनता पार्टीची सुरुवातही 2 खासदारांसह झाली, पण 10 वर्षात 2चे 90, 90चे 120 आणि आता 303, आता 240वर आकडा आला असेल. पण असं झालं असलं तरी भाजपा हा देशातला प्रमुख राजकीय स्तंभ झालेला आहे. काँग्रेसला हटवून तो दुसरा स्तंभ होण्याची संधी उबाठा सेनेला आहे. पण त्यासाठी लंडनला नाही, महाराष्ट्रात वेळ घालवायला पाहिजे, महाराष्ट्रातले मुद्दे उचलायला पाहिजेत.
निवडणुका निवडणुका काम केलं की काय होतं याचं उदाहरण स्वतःच्या चुलत बंधूंकडनं शिकता येऊ शकेल. क्रेज असली तरी लोकांनी का नाकारलं याचं कारण सातत्य नाही. ते सातत्य दाखवण्याची ही चांगली संधी आहे, म्हणून हा व्हिडिओ उबाठा सेनेवर केलेला आहे. विरोधी पक्ष म्हणून माझ्या फारशा अपेक्षा नसल्या तरी महाराष्ट्रातल्या जनतेच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.